या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय मुख्यसेविका. आता जो राज्य सरकार 100 दिवसांचा कार्यक्रम राबवत आहे त्या अंतर्गत जे अंतर्गत मुख्यसेविकेची भरती आहे ना, ती फार लवकर होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. पुढच्या 2 महिन्यामध्ये ती भरती होऊ शकते अशी शक्यता आहे. 2 महिन्यात नाही झाली तर 3 महिने आपण धरूया, मॅक्झिमम 4 धरूया. 4 महिन्याच्या आतमध्ये ही भरती होऊ शकते. abhyas katta ॲपवर त्यामुळे आपण बॅच चालवतोय. तुम्हाला रेकॉर्डेड प्लस लाईव्ह अशा दोन्ही फॉर्मॅटमध्ये ही बॅच अवेलेबल आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या पद्धतीने कधीही लेक्चर बघता येतील. लाईव्ह बघायचे असेल जेव्हा लाईव्ह सेशन असेल तेव्हा बघता येईल, नंतर ते तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपात सुद्धा बघता येईल. abhyas katta ॲप आहे. ज्यांना मुख्यसेविकेची तयारी करायची आहे या नंबर सेव्ह करून ठेवा. काही अडचण असेल तर तुम्ही या ठिकाणी कॉल करू शकता. सगळ्या नोट्स मिळतील, टेस्ट पेपर मिळते. 2025 मध्ये जे पेपर झाले ना मार्चमध्ये, ते त्याचे सगळे अनालिसिस तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे या बॅचमध्ये. आणि तांत्रिकचं बेसिक लेक्चर्स, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जीकेचे सगळे बेसिक लेक्चर तुम्हाला या ठिकाणी भेटतील. आज आपल्याला बघायचे आहे तांत्रिक स्पेशल PYQ 3 नंबरचा पेपर या ठिकाणी आपण घेतोय. आपण ज्या रिस्पॉन्स शीट आलेले आहेत त्यावर आधारित हे लेक्चर घेतो आहे. म्हणजे माझ्या मनाचं काही नाहीये, विचारलेलं आहे TCS pattern. बालसंगोपन योजनेअंतर्गत मुलांना कुटुंब आधारित काळजी देण्याची जबाबदारी कोणाची आहे? बघा, कुटुंब आधारित काळजी कोण घेत आहे? सरकारी बालसंगोपन संस्था, सरकारने ओळखलेले आणि प्रशिक्षित केलेले पालक कुटुंब, फक्त खाजगी संस्था, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम. बघा, बालसंगोपन योजनेअंतर्गत म्हटलेलं आहे. आता ही बालसंगोपन योजना अत्यंत महत्वाची आहे. तुम्ही जेव्हा ICDS चा विचार करता, ही सरकारी बालसंगोपन संस्था आहे ती घेणार. सरकारने ओळखलेले आणि प्रशिक्षित केलेले जे काही पालक कुटुंब आहेत ना, त्या ठिकाणी ही काळजी घेणार आहे. बघा, पालक कुटुंब ते ट्रेन असली पाहिजेत, ती सरकारने ठरवलेली असली पाहिजे. ते या ठिकाणी कुटुंब आधारित काळजी घेणार आहे. महाराष्ट्रातील एकात्मिक बालविकास सेवा योजना, जिला आपण ICDS म्हणतो आहे, काळजी आणि संरक्षणाची गरज असलेली जी मुलं आहेत त्यांच्यासाठी बालसंगोपन संस्था, ज्यांना आपण CCI म्हणतोय, त्यांची प्राथमिक जबाबदारी कोणती, एकदम प्राथमिक प्रायमरी ड्युटीज त्यांच्या कोणत्या आहेत, प्रायमरी रिस्पॉन्सिबिलिटीज त्यांच्या कोणत्या आहेत, कोणाच्या? बाल संगोपन संस्था. प्रश्न कशावर येत आहेत ते बघत चला. आता तुम्हाला सरळ गुगलला सर्च करायचंय बालसंगोपन संस्था. मी ज्या नोट्स दिल्या आहेत त्याच्यामधलं बालसंगोपन संस्था हा टॉपिक वाचायचा आहे, त्यावरचा व्हिडिओ बघायचा आहे. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना आर्थिक मदत देणे, मुलांसाठी अनौपचारिक शिक्षण आणि व्यावसायिक प्रशिक्षण सुनिश्चित करणे, अंगणवाडी केंद्रामध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांचे पर्यवेक्षण करणे, 6 वर्षाखालील सर्व मुलांना पूरक पोषक आहाराचं वाटप करणे, बाल संगोपन संस्थेचं एकदम बेसिक स्वरूपाचं कर्तव्य. 2 नंबरचा प्रश्न काय आहे, तर जे 6 वर्षाखालची मुलं आहेत ना, त्या सर्व मुलांना पूरक पोषण आहार जो आहे का तो वाटप करणे, हे या ठिकाणी बाल संगोपन संस्थाचं एकदम प्राथमिक कार्य. मग इतर कार्य आपण म्हणूया, पण ते दुय्यम स्वरूपाचे. आधी त्यांना पूरक पोषण आहार देणे, पोटाचं आधी महत्वाचं आहे हो, पोट आधी भरलं पाहिजे, नंतर इतर गोष्टी आपोआप होतात. पुढे आहे देवदासींसाठी त्यांच्या कल्याणकारी सेवा कोणत्या योजनेतून पुरवल्या जातात? देवदासींसाठीची कल्याणकारी योजना, निराधार महिलांसाठी महिला राज्यगृहे, अत्याचारग्रस्तांसाठी निवारागृहे, शुभमंगल सामूहिक विवाह योजना. कुणासाठी? देवदासींसाठीची योजना तुम्हाला माहित असली. 3 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. नावातच आहे, देवदासींसाठीच्या ज्या कल्याणकारी योजना आहे ना त्या या ठिकाणी यांच्यासाठीची सेवा पुरवणार आहे. पुढे जातो, ICDSच्या अंमलबजावणीवर कोणतं मंत्रालय देखरेख ठेवतं? बघा, नोडल म्हणतो ना आपण, नोडल मिनिस्ट्री कोणती आहे, देखरेख ठेवणारं मंत्रालय कोणतं आहे ICDS वर? आरोग्य आणि कुटुंब कल्याण, महिला आणि बालविकास, शिक्षण मंत्रालय, ग्रामीण विकास मंत्रालय. उत्तर द्यायचं आहे. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. महिला आणि बालविकास मंत्रालय जे आहे ते या ठिकाणचं नोडल मंत्रालय आहे. ICDS वर कंट्रोल ठेवणारं मंत्रालय महिला आणि बालविकास मंत्रालय. एकात्मिक बालविकास सेवा योजना आहे, प्राथमिक उद्देश काय आहे? बघा, ICDS चा प्राथमिक उद्देश तुम्हाला विचारला आहे. 6 वर्षाखालील मुलं आणि स्त्रिया यांच्यासाठी पूरक पोषण, आरोग्य सेवा आणि शिक्षण देणे, ग्रामीण स्त्रियांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे, ग्रामीण भागातील मुलींसाठी उच्च शिक्षणाला प्रोत्साहन देणे, अनाथ आश्रम जे आहे यांना आर्थिक मदत सुनिश्चित करणे. बघा, ICDS primary उद्दिष्ट, ऑब्जेक्टिव्ह तुम्हाला विचारलेला आहे या ठिकाणी. 5 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय? जे 6 वर्षाखालील मुलं आहेत आणि ज्या स्त्रिया आहेत, बघा 6 वर्षाखालची मुलं आणि स्त्रिया यांच्यासाठी पूरक पोषण, आरोग्य सेवा आणि शिक्षण देणे. एकतर पोषण, त्यांना आहार देणं, दुसरं त्यांचं हेल्थ त्याकडे लक्ष देणं आणि तिसरं एज्युकेशन देणं. आणि याच्यात काय, 6 वर्षाखालची मुलं आहे आणि स्त्रिया आहेत. प्रायमरी उद्दिष्ट हे आहे, हे लक्षात ठेवा. हा प्रश्न वारंवार येणार आहे, वेगवेगळ्या पद्धतीने येणार आहे. ICDS योजनेचा प्राथमिक लक्षित वयोगट कोणता? आता मला वाटतं हा वयोगट तुमचा कधीच चुकणार नाही. मुख्य टार्गेट कोणावर केलं आहे? 0 ते 3, 6 ते 4 ते 6, 0 ते 6, 7 ते 10. 6 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. सगळ्यांना माहिती आहे की 0 ते 6 वर्ष वयोगट जो आहे का तो मुख्य फोकस आहे. जे बालकं म्हणतो ना आपण, बालकामध्ये पहिले 6 वर्षापर्यंतची बालकं आहे ज्यांना आपण अंगणवाडीमध्ये पाठवतो, बालवाडीमध्ये पाठवतो, ती बालकं.
BBBP योजना कशाला म्हणतो आम्ही? बेटी बचाव बेटी पढाओ योजना. कोणत्या उपक्रमांना प्रोत्साहन देते? बघा, इंटरेस्टिंग आणि महत्वाचा असा हा प्रश्न. मुलांसाठी व्यवसाय प्रशिक्षणाचं आयोजन करणे. बघा बरं, सर्व सार्वजनिक शाळांमध्ये मुलींसाठी राखीव जागा, लिंग आधारित लिंग निवडीविरुद्ध जागरूकता मोहीम, ग्रामीण भागातील मुलींना मोफत सायकली देणे. बेटी बचाव बेटी पढाओ चुकणार नाही, कुणाचच नाही चुकणार. काय आहे आता बेटी बचाव म्हणजे काय? तर सगळ्यात महत्वाचं लिंग आधारित जे लिंग निवडी आहेत ना त्यांच्याबाबत जागरूकता आणायची. बघा बरं का, 3 नंबरचं आहे का या ठिकाणी प्रोत्साहन दिल्या जातो असा हा उपक्रम आहे. लिंग निवड महत्वाची, बेटी वाचवायची आहे, मुलगी वाचवायची आहे, गर्भपातापासून तिला वाचवायचं आहे. पुढे जातोय, कोणती सेवा ICDS योजनेअंतर्गत दिली जात नाही? बघा, पूरक पोषण, लसीकरण, प्रौढांसाठी रोजगार प्रशिक्षण, शाळा पूर्व शिक्षण. कोणती सेवा ICDS योजनेअंतर्गत दिली जात नाही? 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर. बघा, ICDS मध्ये काय नाही आहे. पहिलं पूरक पोषण येतं, दुसरं लसीकरण येतं, तिसरं शाळा पूर्व शिक्षण येतं. पूरक पोषण, लसीकरण आणि शाळापूर्व शिक्षण या 3 बाबी ज्या आहेत ICDS योजनेअंतर्गत दिल्या जात आहेत. प्रौढांचं रोजगार शिक्षण याच्यामध्ये येणार नाही, प्रौढांचं रोजगार शिक्षण याच्यामध्ये येणार नाही. पूरक पोषण येणार आहे, लसीकरण येणार आहे, शाळापूर्व शिक्षण येणार आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आपण पुढे जातो. खालीलपैकी महाराष्ट्रातील सावित्रीबाई फुले बहुउद्देशीय महिला केंद्राद्वारे दिल्या जाणाऱ्या ज्या सेवा आहे त्यातला कोणता गट प्राथमिक गट म्हणून ओळखला जातो? बघा, सावित्रीबाई फुले बहुउद्देशीय महिला केंद्र यांच्यासाठी दिले जाणारी सेवा कोणता गट असतो? प्राथमिकमध्ये 6 वर्षाखालची मुलं, संकटात सापडलेले, आधारांची गरज असलेल्या महिला, आरोग्य सेवेची आवश्यकता असलेले ज्येष्ठ नागरिक, रोजगारांच्या संधी शोधणारे तरुण. आता नावात काय आहे? सावित्रीबाई फुले बहुउद्देशीय महिला योजना. बघा, बऱ्याच वेळेस ना ते योजनांचं जरा नाव जर ओळखलं तुम्ही, केंद्र कोणाच्या नावाने सुरू झालंय. आता तिथे काय म्हटलंय? महिला म्हटलंय ना, तरुण पहिले कट, ज्येष्ठ नागरिक कट, मुलंही कट. ज्या संकटात सापडलेल्या आणि आधाराची गरज असलेल्या महिला आहेत. किती लॉजिकल आहे बघा ना, याला काही अभ्यास करण्याची गरज नाही, वेगळा अभ्यास करण्याची गरज याला नाहीये. IGMSY ही योजना आहे. पात्र महिलांना आर्थिक सहाय्य कसे दिले जाते? पात्र महिला आहेत त्यांना आर्थिक सहाय्य कसे दिले जाते?
काय IGMSY म्हणजे काय, मला आधी ते सांगा. IG म्हणजे काय? इंदिरा गांधी महिला सबलीकरण योजना या आणखी काही आहे? थेट बँकेच्या द्वारे हस्तांतरण, आरोग्य सेवांसाठी व्हाउचरच्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी मदत, जन्मपूर्व काळजीसाठी एकरकमी रक्कम, मोफत अन्न पॅकेट स्वरूपात या ठिकाणी दिलं जातं. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. प्रश्न क्रमांक 10 आहे, बघा इंटरेस्टिंग आहे. थेट बँक हस्तांतरणाद्वारे पात्र महिलांना आर्थिक सहाय्य द्यावं लागणार आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, कामाचं आहे. मी पुढे जातोय. बालविवाह प्रतिबंधक अधिनियमानुसार पुरुषासाठी विवाहाचं कायदेशीर वय किती? बरं, हा बालविवाह प्रतिबंधक अधिनियम कधीच आहे, मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही शिकवलेला आहे मी, ओके, आणि तो तुम्हाला करायचा आहे. नाही माहीत, abhyas katta ॲपवर जा, तांत्रिकचे लेक्चर्स बघा, त्या ठिकाणी PDF वाचा. तुम्हाला नाही कळालं व्हिडिओ बघा. 11 नंबरचा प्रश्न. आता पुरुषाचं वय 21, महिलांचं वय 18. सगळ्यात सोपा प्रश्न आहे तुमच्यासाठी. कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचं संरक्षण अधिनियम 2005 प्राथमिक उद्दिष्ट काय? एकदम बेसिक बघा, महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे, घरगुती हिंसाचार रोखणे आणि महिलांचं संरक्षण सुनिश्चित करणे, बालशिक्षण आणि आरोग्य यांना प्रोत्साहन देणे, मालमत्तेच्या वारसा कायद्यांचे नियमन करणे. बघा, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचं संरक्षण अधिनियम 2005 प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? प्रश्न क्रमांक 12. काय म्हणतोय, याचा उद्देश काय माहिती का? जो घरगुती हिंसाचार आहे तो रोखणे. बघा नावातच आहे ना, कौटुंबिक हिंसाचार आणि महिलांचं संरक्षण सुनिश्चित करणे, दोन बाबी या ठिकाणी आहेत, लक्षात ठेवा. पुढे मी जातोय. एकात्मिक बाल विकास सेवा योजना, महिलांसाठी समुपदेशन केंद्राचं प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? बघा, जे समुपदेशन केंद्र आहेत, तुम्हाला उद्दिष्टांवर प्रश्न येत आहेत, कळतंय ना तुम्हाला वाचायचं काय, काय कशासाठी सुरू करतंय सरकार, एखादी योजना आणतंय, कशासाठी आणतंय? महिलांना व्यावसायिक प्रशिक्षण द्यायचं आहे, व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक सहाय्य द्यायचं आहे, संकटात असलेल्या महिलांना मानसिक आधार आणि मार्गदर्शन करायचं आहे, महिलांसाठी स्वयंमदत गटाचं आयोजन करायचं आहे. समुपदेशन केंद्र कशासाठी आहे? 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. समुपदेशन केंद्र काय करतं? प्रशिक्षण नाही देत, आर्थिक सहाय्य नाही देत, मदत नाही करत, ते मानसिक आधार देतं. समुपदेशनाचा अर्थच मानसिक आधार आणि मार्गदर्शन. बघा नावातच आहे, महिलांना, संकटात सापडलेल्या महिला, जे ओके आहे, ज्यांना काही प्रॉब्लेम नाही त्यांचा काही विषय नाहीये, ज्या संकटात सापडलेल्या महिला आहेत त्यांना या ठिकाणी मार्गदर्शन करण्याचं काम केलं जातं. बाल न्याय सुधारणा अधिनियम 2006 याचं मुख्य लक्ष काय आहे? बघा, बाल न्याय लहान मुलांची काळजी आणि संरक्षण सुधारणा अधिनियम 2006चं मुख्य लक्ष काय? विधी संघर्षग्रस्त बालकांचं पुनर्वसन आणि संरक्षण, विधी संघर्षग्रस्त बालकांना शिक्षा, बालमजुरीचे नियमन, बाल शिक्षणाचा प्रचार. इंटरेस्टिंग आहे. बालन्याय, लहान मुलांची काळजी आणि संरक्षण सुधारणा अधिनियम 2006 कशासाठी? याचं मुख्य उद्दिष्ट काय? 14 नंबरचा प्रश्न आहे. आता नावातच बाल, बाल त्यांना शिक्षा नाही द्यायची आहे, बालमजुरीचा विषय नाहीये, बाल शिक्षणाचा प्रचार नाही. ते विधी संघर्षग्रस्त बालकं आहेत, म्हणजे काहीतरी ज्यांच्या हातून गुन्हा घडला आहे, काहीतरी चुकीचं कृत्य घडलंय, त्यांना त्यांचं पुनर्वसन करायचंय, त्यांना संरक्षण द्यायचंय, त्यासाठी हा अधिनियम आहे. 2006चा तो आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना राबवण्यासाठी कोणता विभाग महाराष्ट्रामध्ये काम करतो? शिक्षण, आरोग्य, महिला बालविकास, ग्रामीण विकास. याच लेक्चरमध्ये या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटतंय. तुम्हाला हे लेक्चर आवडत असेल तर नक्की लाईक करत चला, शेअर करत चला. काही मी लाईव्ह सेशन घेणार आहे, काही रेकॉर्डेड घेईल, दोन्हीही तितक्याच प्रामाणिकपणे घेणार आहे. प्रॉपर तुम्हाला ती माहिती भेटेल, काय येतं परीक्षेला ते तुम्हाला कळावं. हा येतोय माझा 15 नंबरचा प्रश्न. काय? महिला आणि बालविकास विभाग आहे, सरळ आहे. पुढे मनोधैर्य योजनेचं प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? बघा, मनोधैर्य योजना प्राथमिक उद्दिष्ट काय? महिला उद्योजकांना आर्थिक सहाय्य देणे. बघा, आर्थिक सहाय्य. दुसरं, बलात्कार पीडित असतील, लैंगिक गुन्ह्यांना बळी पडलेले बालकं असतील, ऍसिड हल्ल्यातील पीडितांना आधार असेल, त्यांना भरपाई देणं असेल. बघा, मनोधैर्य खूप गाजलेली योजना. तुम्ही यावर सातत्याने ऐकलं असेल, वाचलं असेल, नोट्सच्या स्वरूपात लिहिलंही असेल. स्त्री शिक्षणाला चालना द्यायची, महिलांसाठी रोजगाराच्या संधी द्यायच्या आहे. बघा, बलात्कार पीडित असतील, लैंगिक गुन्ह्यांना बळी पडलेले असतील, ऍसिड हल्ल्यातील पीडित असेल, त्यांना भरपाई देण्याचं काम या ठिकाणी केलं जाणार आहे. मनोधैर्य योजना या ठिकाणी हे करणार आहे. 1959च्या मुंबई भिक्षा प्रतिबंधक कायद्यानुसार खालीलपैकी कशाला गुन्हा मानल्या जातं? बघा, गुन्हा कशाला कशाला म्हणतो? आणि कायदा 1959चा आहे, मुंबई भिक्षा प्रतिबंधक कायदा. मुंबईत गेला ना तुम्हाला ते दिसतील इकडे तिकडे भीक मागणारे भिकारी, त्यांना जर आणून आपण आपल्या शेतामध्ये आणलं ना इकडे कापूस वेचायला, पळून जातील एका दिवसात. फुक्कट खाण्याची सवय लागली. भिकाऱ्यांना कधी दान नका करू. तुम्हाला खरोखर गरजू कोणी वाटलं ना त्यांना द्या. भिकारी म्हणजे हे काही काही तर मुंबईमध्ये असे रोजाने महिन्याने ठेवले भिकारी आहे, तुम्हाला माहित नसेल तर थोडी माहिती काढा. आणि आपण जेव्हा त्यांना भीक देणं बंद करू का तेव्हा त्यांचं ते बंद होईल. त्यांना मेहनतीचं काम करायची सवय म्हणजे त्यांना ते जीवावर येतं, लक्षात घ्या. सार्वजनिक ठिकाणी भिक्षा मागणे गुन्हा आहे, धार्मिक स्थळांभोवती भटकणे गुन्हा आहे, धर्मोपदेशक देणग्यांसाठी कार्यक्रम करणे गुन्हा आहे, धर्मोपदेशक कार्यक्रमाचं आयोजन करणे गुन्हा आहे. कशाला गुन्हा म्हणणार तुम्ही? 4 पैकी 1 गुन्हा आहे. 17 नंबरचा प्रश्न.
सार्वजनिक ठिकाणी भिक्षा मागणे हाच गुन्हा आहे. पोलिसांना पावर यांना उचलून नेण्याच. रस्ता सार्वजनिक ठिकाणी, एखादं क्रीडांगण सार्वजनिक ठिकाणी, एखादं गार्डन सार्वजनिक ठिकाणी, तिथे भिक्षा नाही मागतायत त्यांना. पोक्सो अधिनियम आहे 2012चा, गंभीर लैंगिक अत्याचार, याच्यासाठी कमाल शिक्षा किती वर्षाची आहे बघा. लैंगिक अत्याचार केलाय, गंभीर स्वरूपाचा एक, शिक्षा किती होऊ शकते मॅक्झिमम? 3 वर्षाचा तुरुंगवास, 7 वर्षाचा तुरुंगवास, जन्मठेप किंवा मृत्यूदंड, 5 वर्षाचा तुरुंगवास. बघा 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. 7 वर्षाचा तुरुंगवास होऊ शकतो मॅक्झिमम, कमाल. पुढे जातोय आपण. 1956च्या अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा अंतर्गत वेश्यालय चालवल्याबद्दल कोणती शिक्षा दिली जाते? बघा अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा 1956चा आहे, वेश्यालय चालवले जाते, शिक्षा कोणती भेटणार आहे? बघ 1 वर्षापेक्षा कमी नाही, 3 वर्षापेक्षा जास्त नाही, 2 वर्षापेक्षा कमी नाही, 3 वर्षापेक्षा जास्त नाही, 5 वर्षापेक्षा कमी नाही, 7 वर्षापेक्षा जास्त नाही, 4 वर्षापेक्षा कमी नाही, 7 वर्षापेक्षा जास्त नाही. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं. 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा कमीत कमी 1 वर्ष आणि मॅक्झिमम 3 वर्ष एवढी शिक्षा जर वेश्यालय चालवल्या जात असेल कोणाकडून तर 3 वर्षापर्यंत शिक्षा आणि कमीत कमी 1 वर्षापर्यंत शिक्षा होऊ शकते. अनैतिक व्यापार प्रतिबंध, तो अनैतिक व्यापारच आहे. वेश्यालय चालवणं हा अनैतिक व्यापारच आहे, हे लक्षात घ्या. त्या महिलेचा तो व्यापार केला जातोय. ओके, पुढे जातोय मी. बाल न्याय कायदा 2015 कोणतं कलम आहे जे विधी संघर्षित मुलांना ताब्यात घेण्याशी संबंधित आहे? बाल न्याय कायद्याच्या कलमावर प्रश्न आलाय. आपल्याला अभ्यास काय करायचा, आपलं गोकमपट्टी नाही करायचं, आपलं समजून घ्यायचं का काय विचारलं जातं परीक्षेला, काही महत्वाचे कलम विचारले जातात, मुलांना ताब्यात घ्यायचंय. कलम 7, 4, 10, 11. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि कलम 10 या ठिकाणी असणार आहे जे ताब्यात घेण्याशी संबंधित आहे. महाराष्ट्र बाल न्याय मुलांची काळजी आणि संरक्षण नियम 2002. बघा महाराष्ट्र बाल न्याय मुलांची काळजी आणि संरक्षण नियम जो आहे 2002 चे खालीलपैकी कोणती संस्था सामाजिक लेखापरीक्षणाद्वारे बालगृहांच्या कामकाजाचं निरीक्षण आणि मूल्यांकन करण्यासाठी जबाबदार असलेल्या संस्थांच्या यादीत नाहीये? सोशल ऑडिट, सामाजिक लेखापरीक्षण.
त्याद्वारे बालगृहांचं कामकाज जे आहे त्याचं निरीक्षण केलं जाईल, मूल्यांकन केलं. बालगृह कसे चालताय त्याचं कोणतरी पाहिजे ना त्याच्यावर ते ठरवणार. जसं वरती कॅग आहे, सरकार काय करतंय ते कॅग चेक करतं, तसंही बालगृह वगैरे ओके चालले का, सगळ्यांना व्यवस्थित सगळं काही भेटतंय का, कोण? राष्ट्रीय सार्वजनिक सहकार आणि बालविकास संस्था ऑडिट करणार, Tata Institute of Social Sciences करणार, इंडियन सोशल इन्स्टिट्यूट करणार, National Institute for Mental Health and Neuro Science करणार. कोण नाहीये बघा. राष्ट्रीय सार्वजनिक सहकार आणि बालविकास संस्थांना पॉवर आहे, टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेसला पॉवर आहे, इंडियन सोशल इन्स्टिट्यूटला पॉवर आहे. हे हेल्थ अँड न्यूरो सायन्सेस जे आहे मेंटल हेल्थवालं हे नाही आहेत या यादीमध्ये. बघा, तर तुम्हाला प्रश्न कशावर येतोय, ज्या बालगृह आहेत यांचं ऑडिट करण्याचे अधिकार कोणाला आहे हे तुम्हाला विचारलं गेलं आहे. ती संस्थांची यादी तुम्हाला माहीत असणं या ठिकाणी गरजेचे आहे. काय येतंय ना त्याच्यानुसार अभ्यास करा, काम सोपं होणार आहे. अंतर्गत भरती असू द्या, मुख्य सेविकेची डायरेक्ट भरती असू द्या, फरक काही नाही. अंतर्गतमध्ये फक्त मला वाटतं संगणकाचे मुद्दे त्या ठिकाणी, संगणक हा नाहीये टॉपिक, इतर जवळपास सगळे सारखं आहे. अंगणवाडी सेवा योजनेअंतर्गत सामुदायिक आहाराच्या सवयी आणि पाककृतींसाठी मार्गदर्शक तत्वे टिंबटिंबनुसार असतील. बघा, सामुदायिक आहाराच्या सवयी कशा असल्या पाहिजे, पाककृती कशी असली पाहिजे, अंगणवाडीमध्ये जो आहार दिला जाणार आहे तो कोणाच्या मार्गदर्शक तत्वानुसार दिला जाईल? ICMR, National Institute of Nutrition, NIN, MOH आणि FW, महिला व बालविकास मंत्रालय, प्रादेशिक वैद्यकीय संशोधन केंद्र. कोण ठरवून देईल की अरे हे हे टाका, हा आहार दिला पाहिजे, अंडी दिली पाहिजे, केळी दिली पाहिजे, आहारामध्ये हे या या डाळी असल्या पाहिजे, काय भात किती असला पाहिजे? 22 नंबरचा प्रश्न आहे. कोण ठरवणार? ICMR, National Institute of Nutrition जी आहे ना ही संस्था या ठिकाणी हे ठरवणार आहे. भारत सरकारच्या सक्षम अंगणवाडी आणि पोषण मार्गदर्शक तत्वानुसार भाडे तत्वावरील जागेत भरणाऱ्या आणि पुरेशा पायाभूत सुविधा नसलेल्या अंगणवाडी केंद्राबाबत राज्यांना काय आदेश आहेत? बघा, भारत सरकारचं सक्षम अंगणवाडी आणि पोषण मार्गदर्शक तत्व काय म्हणतंय? भाडे तत्वावरील जागेत भरणाऱ्या आणि पुरेशा पायाभूत सुविधा नसलेल्या अंगणवाडी केंद्राबाबत राज्यांना काय आदेश आहे? बघा, राज्यानुसार निधी द्या, हा पहिला आदेश. त्यांना जवळच्या सरकारी प्राथमिक शाळेमध्ये जागा द्या, पंचायतीकडे व्यवस्थापन सोपवा, त्याचे व्यवस्थापन करण्यासाठी एक पर्यवेक्षक नियुक्त करा. 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, पुरेशा पायाभूत सुविधा नसलेले अंगणवाडी केंद्र आहेत त्यांना काय आदेश आहेत? तर त्यांना जवळच्या ज्या सरकारी प्राथमिक शाळा आहे ना तिथे जागा द्यावी लागेल. ज्यांना जागाच नाही अंगणवाडीला त्या कुठे भरवायच्या? जी प्राथमिक शाळा आहे का त्यांना जागा द्यावी लागेल. त्यांचं बाहेरचं पटांगण असेल, त्यांचा एखादा हॉल असेल, ती हक्काची जागा म्हणून त्यांना द्यावी लागेल. उघड्यावर नाही अंगणवाडी भरवता येणार. पुढे जातोय, MOWCD ने MyGov या राष्ट्रीय गव्हर्नन्स विभागाच्या माध्यमातून टिंबटिंबमध्ये पोषण ट्रॅकर, ओके, हे ऍप्लिकेशन एक महत्वाचं प्रशासकीय साधन म्हणून सुरू केलंय. बघा, पोषण ट्रॅकर नावाचं ऍप्लिकेशन.
2021 सप्टेंबर, मार्च 2021, मार्च 22, सप्टेंबर 2022. पोषण ट्रॅकर नावाचं ऍप्लिकेशन आहे, महत्वाचं प्रशासकीय साधन म्हणून या ठिकाणी सुरू केलंय. 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, मार्च 2021 मध्ये या ठिकाणी हे पोषण ट्रॅकर नावाचं ऍप्लिकेशन जे आहे ते एक प्रशासकीय साधन म्हणून या ठिकाणी सुरू केलेलं आहे, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. मी पुढे जातोय. 2021-22 या आर्थिक वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये किती अंगणवाडी केंद्रांना सक्षम अंगणवाडीमध्ये अपग्रेड करण्यासाठी मान्यता देण्यात आली आहे? किती अंगणवाडी केंद्र आहेत ज्यांना सक्षम अंगणवाडी मध्ये अपग्रेड करण्यासाठी मान्यता देण्यात आली आहे? 500, 750, 1150, 1500. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं. 2021-22 या आर्थिक वर्ष, 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 1150 अंगणवाडी केंद्र आहेत ज्यांना सक्षम अंगणवाडी बनवायचे. बघा, 2021-22चा डाटा आहे, पुढे हा बदलत जाईल. तुम्हाला अजून लेटेस्ट मधली या ठिकाणी माहिती आपण पुढच्या लेक्चर्समध्ये देऊ. त्याच्यावर जेव्हा अपडेटेड लेक्चर्स अजून मी घेणार आहे थोडीशी करंटशी निगडीत, तेव्हा आणखी तुम्हाला या ठिकाणी माहिती भेटेल. सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 यामध्ये राज्य प्रशासनाची भूमिका आणि जबाबदारी कोणती आहे? बघा, सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे मुख्य सचिव हे राज्यस्तरीय सुकाणू समितीच्या माध्यमातून विविध विभागांच्या कामकाजामध्ये समन्वय साधतील, जेणेकरून पोषणाशी संबंधित असलेल्या विविध योजना आणि कार्यक्रमादरम्यान प्रभावी समाभिरूपता सुनिश्चित होईल. बघा, विविध विभागांचे सचिव त्यांच्या योजना, कार्यक्रम पोषण स्तरावर कसा सकारात्मक परिणाम करू शकतात याचे मूल्यांकन करू शकतात. तुम्हाला काय विचारलं, राज्य प्रशासनाची भूमिका काय आहे, आणि दोन गोष्टी खाली दिल्या आहे. 26 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. बघा, पहिला मुद्दा दिला की जे मुख्य सचिव आहेत राज्याचे किंवा केंद्राचे असतील ते सुकाणू समितीच्या माध्यमातून समन्वय साधण्याचं काम करतील, जेणेकरून पोषणाशी संबंधित ज्या योजना आहेत त्याची प्रभावी अंमलबजावणी होईल. मुख्य सचिव राज्याचा एक प्रशासकीय प्रमुख आहे, पहिलं विधान बरोबर आहे. विविध विभागांचे सचिव जे आहे त्यांच्या योजना, कार्यक्रम पोषण स्तरावर कसा परिणाम करू शकतात याचं मूल्यांकन, म्हणजे वेगवेगळ्या किती विभागांशी हे जोडलेलं आहे असा एक प्रश्न तुम्हाला येऊ शकतो, त्यावर मी चर्चा केलेली आहे. दोन्हीही विधानं या ठिकाणी बरोबर आहे, 1 आणि 2 दोन्ही. पारंपरिक पोषण पद्धतीमध्ये कोणत्या प्रकारच्या ज्ञानाला प्राधान्य दिले जाते? बघा, पारंपरिक पोषण पद्धती कोणत्या प्रकारच्या ज्ञानाला प्राधान्य दिले जाते?
आधुनिक आहारातील पूरक आहार, उच्च प्रथिने आयात केलेले आहार, केवळ कच्च्या अन्नाचा आहार, प्राचीन आणि स्थानिक पातळीवर प्रचलित असलेल्या खाद्य सवयी. पारंपरिक पोषण पद्धती आहे, कोणत्या प्रकारच्या ज्ञानाला त्या ठिकाणी प्राधान्य दिले जातं? 27 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर. आता पारंपरिक म्हटल्यावर काय येईल? तिथे आधुनिक तर येणार नाही. उच्च प्रथिने, केवळ कच्चा, आता फक्त कच्चा अन्न हे काही बरोबर नाहीये. आता इथे नावात पारंपरिक आहे ना, मग त्याचा संबंध प्राचीनशी येतो आणि स्थानिक पातळीवरचं तिथलच्या ज्या खाद्य सवयी का त्याला प्राधान्य द्यावं लागेल. एकतर प्राचीन, त्याला महत्व आहे. पारंपरिक आणि प्राचीन हे समानार्थी शब्द आहे थोडक्यात. आम्हाला त्या दृष्टीने उत्तराकडे जावं लागेल आणि जे स्थानिक पातळीवरचं आहे त्या खाद्य सवयी ज्या आहेत त्या मला या ठिकाणी त्याला प्राधान्य दिले जाईल. कोणते भारतीय राज्य कुपोषणाचा सामना करण्यासाठी पोषण माह या नाविन्यपूर्ण मोहिमेसाठी, बघा पोषण माह कोणत्या राज्यामध्ये? आंध्र, हे मध्य, तमिळनाडू, महाराष्ट्र, राजस्थान. 28 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मध्य प्रदेश हे राज्य विशेषतः खूप चांगल्या पद्धतीने पोषण माह साजरं करतं आणि त्याच्यातून आउटपुट मिळवत आहे. पोषण 2.0 या अभियानाने टिंबटिंब सारख्या आघाडीच्या कार्यकर्त्यांना पोषण ट्रॅकरमध्ये डेटा इनपुट करण्यासाठी स्मार्टफोन प्रदान करून सक्षम केले आहे. बघा पोषण 2.0 कोणाकोणाला त्या ठिकाणी सक्षम करते, थोडंसं वाक्यरचना मागे पुढे झालं ते. अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, अंगणवाडी सेविका महिला पर्यवेक्षक, फक्त अंगणवाडी सेविका, फक्त महिला पर्यवेक्षक. सक्षम करतंय कोणाकोणाला सक्षम करतंय पोषण 2.0? कोणावर फोकस करतंय ही योजना चांगली राबवण्यासाठी? बघा तर या ठिकाणी ज्या अंगणवाडी सेविका आहे आणि महिला पर्यवेक्षक आहे या दोघांना या ठिकाणी सक्षम करण्याचं काम करतायत. थोडा फसवणारा प्रश्न आहे पण नीट लक्षात ठेवा. टेक होम रेशन THR योजनेअंतर्गत वर्षातून किती दिवसासाठी रेशन दिले जाईल? टेक होम रेशन वर्षातून किती दिवसासाठी हे रेशन दिले जाईल? 200 दिवस, 210 दिवस, 250 दिवस, 300 दिवस. टेक होम रेशन योजनेअंतर्गत वर्षातून किती दिवसासाठी हे रेशन दिले जाईल? 30 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. वर्षातून 300 दिवस या ठिकाणी हे रेशन दिले जाईल. किती दिवस? 300 दिवस हे रेशन दिले जाईल, लक्षात ठेवायचं आहे. मुख्य सेविकेची बॅच तुमच्या समोर आहे, तुम्हाला त्या बॅचला जॉईन होता येईल आणि आपला अभ्यास जो आहे तो सोपा करता येणार आहे. ओके, मला वाटतं निश्चितपणे हे जे 30 प्रश्न आहेत हे 30ही प्रश्न तुम्हाला एक दिशा देणारे ठरतील. मी आठवड्याला किमान 2 लेक्चर तांत्रिकचे घेण्याचा प्रयत्न करतोय, तुम्हाला पुढे घेऊन जाण्याचं, तुम्हाला प्रवाहात ठेवण्याचं काम करतोय. जाहिरात येईल नंतर मग वेळेवर सगळेच करणारे अभ्यास, पण आतापासून अभ्यास करा. ज्यांना डायरेक्ट मुख्य सेविकेचे पेपर द्यायचे किंवा जे अंतर्गतवाले आहेत, डिपार्टमेंटलवाले आहेत, दोघांसाठी सुद्धा लेक्चर तेवढीच उपयुक्त आहे. मुख्य सेविकेची स्पेशल बॅच तुमच्यासाठी चालू आहे. सध्या कुपन कोड सुद्धा अवेलेबल आहे. ॲपवर तुम्ही त्या बॅचला गेल्यावर तिथे कुपन कोडवर फक्त क्लिक करायचे आहे, तुमची फीस कमी होईल.
जवळपास 30 ते 40% डिस्काउंट तुम्हाला त्या बॅचवर आहे. नक्की जॉईन व्हा आणि टेस्ट पेपर तुम्हाला भेटतील, तांत्रिकचे सुद्धा पेपर असतील, त्यामध्ये नोट्स भेटतील तांत्रिकच्या सुद्धा आणि मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जीकेच्या सुद्धा. रेकॉर्डेड प्लस लाईव्ह स्वरूपाची बॅच आहे, म्हणजे सगळ्यांना उपयुक्त आहे. चला या ठिकाणी आपण थांबूया. तुम्हाला लेक्चर आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.